सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील वाघोबा यात्रेनिमित्त जंगी कुस्त्यांचा सामना भरवण्यात आला. मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास वाघोबा महाराज मंदिर यात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष भगवान जाधव, बोलठाण ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी मगर प्रल्हाद रिडे, पोपट कोल्हे यांच्यासह विविध ग्रामस्थांच्या उपस्थितीत वाघोबा महाराजांची पूजा करण्यात आली. यावेळी हजारोच्या संख्येने भाविक भक्तांनी यात्रेनिमित्त वाघोबा महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेतला. तसेच लहान मुलांच्या रेवड्यांच्या बक्षिसांवर कुस्त्याची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर भांड्यांपासून शंभर ते पाच हजार रुपयाच्या बक्षिसापर्यंत कुस्त्या देण्यात आल्या. विविध प्रकारचे पाळणे व खेळणी बालगोपाळांपासून वयोवृद्धांचे आकर्षणाचे केंद्र बनत होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी उस्मान शेख, नांदगाव.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.